दिवाळी फराळाच्या ताटात गोड पदार्थांबरोबर चटपटीत पदार्थ तर हवाच, त्याशिवाय फराळाच्या ताटाला शोभा नाही. आज आपण करणार आहोत चटपटीत असा मक्याचा चिवडा. ह्या चिवड्यासाठी लागणारा चटपटीत असा मसाला कसा बनवायचा हेही बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वात आधी आपण चिवड्यासाठी लागणारा मसाला बनवूया. त्यासाठी लागणारं साहित्य दोन चमचे लाल तिखट, एक चमचा जिरेपूड, एक चमचा चाट मसाला, दोन चमचे साधं मीठ, अर्धा चमचा काळं मीठ, दोन चमचे पिठी साखर. आता हे सर्व पावडर मसाले आपण मिक्स करून घेऊयात. जिरेपूड, चाट मसाला आणि काळं मीठ यामुळे एकदम आपल्या चिवड्याला एकदम चटपटीत अशी चव येते. इथे तुम्ही चाट मसाल्याऐवजी आमचूर पावडर सुद्धा वापरू शकता, जर चाट मसाला तुमच्याकडे नसेल तर. आता हे सर्व जिन्नस आपले चांगले मिक्स करून झाले. आपला हा चिवड्याचा मसाला तयार झालेला आहे. आता चिवड्यासाठी लागणारं साहित्य बघूया. हा चिवडा आपण एक किलोच्या प्रमाणात करणार आहोत. त्यासाठी इथे घेतलेले आहेत पाचशे ग्रॅम मक्याचे पोहे, शंभर ग्रॅम शेंगदाणे, पन्नास ग्रॅम सुक्या खोबऱ्याचे असे पातळ काप करून घेतलेले आहेत, पन्नास ग्रॅम भाजकी डाळ, पंचवीस ग्रॅम मनुके, पंचवीस ग्रॅम काजूच्या अशा पाकळ्या करून घेतलेल्या आहेत, पंचवीस ग्रॅम बदाम दोन तुकडे करून घेतलेले आहेत, दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, वाटी भरून असा हा कढीपत्ता लागणार आहे. शेंगदाणे, काजू, बदाम, मनुके हे जिन्नस तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे मक्याचे पोहे आपल्याला चाळून घ्यायचे आहेत, कारण ह्याचे बारीक असे कण झालेले असतात, त्यामुळे पोहे तळताना तेल खराब होतं. इथे तुम्ही बघू शकता असे बारीक कण झालेले आहेत, पावडर झालेली आहे पोह्यांची. आता सर्व पोहे मी अशा प्रकारे चाळून घेते. इथे मी कढईमध्ये तेल चांगलं कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे आणि गॅस मीडियम ठेवायचा आहे. हे पोहे तळण्यासाठी तेल जास्त लागतं, कारण तेलात टाकल्यावर हे पोहे भरपूर फुलतात, कारण हे पोहे तळायला जास्त वेळ लागत नाही, लगेचच असे हे फुलतात. आणि अशा प्रकारचाच झारा वापरायचा आहे, त्यामुळे आपल्याला हे पोहे व्यवस्थित काढता येतात. थोडे थोडेच पोहे घालायचे आहेत, कारण ते फुलल्यामुळे जास्त होतात. ते चिवडा तेलकट होऊ नये म्हणून पोह्यातलं एक्स्ट्रा तेल निथळून जावं म्हणून मी इथे चाळणी ठेवलेली आहे टोपावर, त्यामुळे ते एक्स्ट्राचं तेल निथळून जाईल.
तुम्ही जर तेल कमी गरम करून हे केलं तर ते एकदम वातड होतात हे पोहे. हे पोहे आम्ही असंच पापडसारखं मीठ लावून जेवताना खातो. अशाच प्रकारे आता हे सर्व पोहे मी तळून घेते. सर्व पोहे तळेपर्यंत आपण आधी तळलेले पोहे थंड होतात आणि त्यामुळे मसाला व्यवस्थित लागत नाही, म्हणून इथे मी आधी पाव किलो म्हणजे अर्धे पोहे तळून घेतलेले आहेत आणि त्यात हा आपण केलेला चिवडा मसाला आहे तो अर्धा घालायचा आहे. कोमट असताना त्याला व्यवस्थित लागतो, म्हणून अशा प्रकारे आधी आपण अर्धा मसाला मिक्स करून घ्यायचा. अर्धे राहिलेले पोहे पण मी तळून घेतलेत आणि हा राहिलेला मसाला घालूयात यावर आणि हे मिक्स करून घेऊया मसाला. हे पोहे तळल्यावर भरपूर फुलतात, त्याच्यापेक्षा मोठं मसाला पोह्यांना व्यवस्थित लावून घेतला कोमट असतानाच पोहे. आता आपण बाकीचे जिन्नस तळून घेऊयात. पोहे तळण्यासाठी तेल जास्त लागतं म्हणून इथे घेतलं होतं आपण आणि आधी आपण पोहे तळून घेतले. आता आपण ह्यातलं तेल कमी करून घेऊया, कारण हे बाकीचे जिन्नस राहिले त्यासाठी तेल आपल्याला एवढं लागणार नाही. हे तेल पूर्ण वापरलं तर तेल खराब होईल, म्हणून आपण हे तेल कमी करून घेऊयात. आधी आपण शेंगदाणे तळून घेऊयात. शेंगदाणे आपल्याला साल तडकेपर्यंत खमंग असे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे तळून घ्यायचे आहेत. काजू लगेच तळले जातात, हलक्याशा ब्राऊन रंगावर येईपर्यंत हे तळून घ्यायचे आहेत, जास्त डार्क करायचे नाहीत. काजू तळायला वेळ लागत नाही. आता बदामाचे काप पण थोडेसे असे क्रिस्पी होईपर्यंत तळायचे. आता हे खोबऱ्याचे काप आपल्याला हलकेसे सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहेत, जास्त ब्राऊन रंगावर तळायचे नाहीत, नाहीतर ते चिवड्यामध्ये कडवट लागतात. तर ही भाजकी डाळ पण हलक्या रंगावर तळून घ्यायचे. ही डाळ आधीच भाजलेली असते, त्यामुळे जास्त वेळ भाजायची नाही, लगेच भाजली जाते. ही भट्टीतून भाजलेली असते आधीच, त्यामुळे थोडा वेळच तळायचे आहे.
मनुके आपल्याला असे झाऱ्यावर घेऊनच तळायचे आहेत. हे लगेच फुलले जातात, जास्त तळायचे नाहीत, नाहीतर ते परत कडक होतात. इथे बघू शकता लगेचच असे फुललेले आहेत. लगेच काढून घेऊया. मिरच्या तळून घेऊयात. मिरच्या एकदम अशा कुरकुरीत आणि पांढरट रंगावर येईपर्यंत तळायच्या आहेत. मिरच्यांमध्ये जर ओलसरपणा राहिला तर चिवडा लवकर मऊ पडतो, म्हणून अशा प्रकारे भर चांगला क्रिस्पी होईपर्यंत पांढरट रंगावर तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता पण आपल्याला चांगला कुरकुरीत होईपर्यंत तळायचा आहे. अर्धा किलो पोह्यांचा भरपूर असा हा चिवडा होतो. दोन भांड्यांमध्ये काढला. आता अर्धा अर्धे तळलेले जिन्नस एका भांड्यात काढते आणि अर्धे दुसऱ्या भांड्यात. परत व्यवस्थित एकत्र करून मिक्स करून घेणार आहे मी. इथे बघू शकता तुम्ही मस्त कुरकुरीत झालेला आहे आणि अजिबात तेलकट झालेला नाही आपला चिवडा. अशा प्रकारे आपला कुरकुरीत चटपटीत असा मक्याच्या पोह्यांचा चिवडा तयार झालेला आहे. तुम्ही पण ह्या दिवाळीला अशा प्रकारे हा चिवडा तयार करा आणि मला कमेंट करून सांगा कसा झाला ते. तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळी आणि नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन पण प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळेल. सर्वांना माझ्याकडून दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.